नमस्कार, मी सुवर्ण कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स ही राज्यातील चेंबरची शिखर संस्था असून महाराष्ट्र चेंबर राज्यात वेगवेगळ्या समितींचं गठन करीत असते. या समितीत अत्यंत महत्वाची समिती ही नागरी उड्डयन म्हणजेच सिव्हिल एव्हिएशन समिती असून या समितीच्या को चेअरमनपदी सोलापूरचे केतन शहा यांची नेमणूक करण्यात आली आहे. केतन शहा हे 2011 साली 3 वर्षाकरता सोलापूर विमानतळ सल्लागार समितीचे सदस्य सुद्धा होते. त्यावेळेस सुद्धा त्यांनी सोलापूरची विमानसेवा सुरू करण्यासाठी महत्वाची भूमिका बजावली होती. या कामाचा अनुभव केतन शहांना असून त्यामुळेच महाराष्ट्र चेंबरचे अध्यक्ष ललित गांधी यांनी ही नेमणूक केली असून राज्यातील उद्योजक, व्यापारी आणि संलग्न चेंबरतर्फे केतन शहा यांचं अभिनंदन करण्यात येत आहे. हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.